बीड जिल्ह्यामध्ये सार्वजनिक सुव्यवस्था तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांकडून करण्यात येत आहेत आगामी गणेश उत्सव आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचं योजले आहे यातच दिनांक चौदा रोजी गेवराई तालुक्यातील तल राष्ट्रीय महामार्ग बावन्नवरील पागळसिंगी टोल प्लाझा नजिक त्रिमूर्ती हॉटेल जवळ अठरा तलवारींची मोटरसायकल वरून वाहतूक करताना भगवान पवार याला गेवराई पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतलाय यामध्ये अंदाजे छत्तीस हजार रुपये किमतीच्या अठरा तलवारी जप्त करण्यात आल्या शस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना न बाळगता तलवारींची वाहतूक करताना मिळून आल्यानं भगवान पवार यांच्या विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके यांच्या फिर्यादीवरून कलम चार ऑब्लिक पंचवीस आर्म ऍक्ट एकोणीसशे एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डॉ शिवाजी भुतेकर हे करत आहेत सदरील कारवाई पोलीस अधीक्षक बीड उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई पोलिसांनी केली आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क बीड

गोपनीय माहितीवरून जी कारवाई केली त्यात आपल्याला अठरा तलवारी ह्या एका इस्माकडून मिळालेल्या आहे आणि संबंधित व्यक्तीला आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि ह्याच्यामागचा हेतू काय होता किंवा त्याबाबत काय आहे याबाबतचा या आमचा पुढील तपास सुरू आहे परंतु सध्या आपण अठरा तलवारी एक मोटरसायकल आणि एक आरोपी असं ताब्यात घेतलेलं आहे आणि गुन्हा दाखल करून पुढची आपली तपासाची किंवा चौकशीची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे तर संबंधित कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक माननीय पोलीस अधीक्षक श्री बारगळ साहेब अन्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर साहेब आणि पोलिस स्टेशन गेवराईचे पी आय पी आय श्री बांगर ए पी आय लंके आणि ए पी आय जंजाळ यांनी आणि त्यांच्या टीमनं पार पाडलेली आणि या संबंधित घटनेचा पुढील तपास सुरू आहे आता सध्या सुरुवात झालेली आहे त्यामुळे आम्ही पुढच्या बाबतीत सध्या काहीही बोलू इच्छित नाही सध्या प्राथमिक चौकशीवर तपास आहे या बाबतीत जशी माहिती मिळेल त्या हिशोबाने आम्ही आम्हाला आपल्याला पुढील माहिती कळवू सर आरोपीच नाव तुम्हाला जी प्रेस नोट देण्यात आलेली आहे त्यानुसार आपण भगवान फकीरा पवार राहणार हिरापूर या ताब्यात घेतलेला मी तेच म्हणतोय आता सध्या प्राथमिक तपास सुरू आहे जोपर्यंत आम्ही पूर्ण तपास संपेपर्यंत पुढील भाष्य करणं उचित होणार नाही ठीक आहे धन्यवाद